दादू
अरे गुदमारेल मी
याली आधीच.
आमची काय एकच बालतीन होत नाही,
ए,
सारखी आहे, चालू
थांब.
अरे ते तिला मार, तिला मार, ती बघ खाल्ला.
असतो.
हा दादूची गाडी आली, अर्धी अर्धा वासरू बाहेर आलाय. ते बघायला चाललोय, त्याला ओढून काढावं लागणार आहे. अण्णा येतोय मागणं. आला काय? आला काय बाहेर? आम याली याली आधीच. कुठं वासरू? हे बघ काय मालकीन वाकून बघते. उठ उठ, भीती वाटते.
पण ना मला भीती वाटते पुढे जायला. गाई आली चांगली रे.
या
ये ना मग काय
हं?
वासरू
ओढून काढाय आणि हा काढाय.
वासरू कर. हो हो आणि वासरू घे.
ये आला भाऊ.
अशी पुस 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 ये इकडे
अरे कानफूट नाही तर होय.
आता आम्हाला यंदा दिल जाऊ. मला भीती वाटते ना.
ये. काय भीती वाटते?
नाही मला भीती वाटते म्हणून मी गेली नाही पुढं.
दे
अरे जाऊन फोन लावला तर मी भाईसला, ते बोललो मी लोटेत आलोय म्हणून.
जाऊ दे. हा यायचं तरी धाव दादू.
अरे गुदमारेल मी
दादू जरा धावत यायचा. दादू कुठं आहे?
अरे मी आलेलो पण काका मिटिंगला बसलेली ना.
अण्णा सांगायचं ना,
अन्न कुठं आता घरात मला काय माहित.
तिथंच बसलेले.
ए पेंड्यान पेंडान याला
तो बघ आणलाय.
अगे पेंडा आण जरा.
पेंड घे
काय जो आणलाय दादू?
काय एवढासा याला
पेंडा नाही घाबरते कशाला?
नाही बा, मी असलं कधी बघितलं ना, मला भीती वाटते माहिती.
आणून पेंड्यावर ठेवाया.
तुमच्या वाड्यात गाय येते, पप्पाच म्हणतात या या बघाय, पण आम्ही प- मम्मीच मी घाबरलेला.
असं दे ये
खुर्च्या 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 पेंडा पेंडा पेंडा
ते खूप मला व्हिडिओ बनवू दे.
नाही बा, असलं कधी काय बघितलेलं नाही आपण तर काय.
हा
यायला रोज करतो रोज बकऱ्यांचा.
<laughs>
पाठी बघा लक्ष देऊ.
बघशील तर
बकऱ्यांचं ह्याच्यापेक्षा असतं. हा हाय हुशार आहे हुशार आहे. हा आलायस आलायस.
आलाय जरा पुसतो पुसतो
अरे दादू काय पेंडा आणतोय? नाही घरात पेंडा तुझ्या वाड्यात.
लगेच पुसायचा असतो असा. आण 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 पेंडा तुला ताटाय ठेवतो. ये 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 ये.
आताच गाय गेली हो का? हुशार आहे गाय, हुशार आहे. हा हा
मला वाटलं
हे हे बघा, असं बघा सिद्धू, अशी गाय येते. बाळा झाला ते नवीन. हा हुशार आहे हुशार आहे. काय नाही काय नाही, घाबरायचं नाही. काय हुशार. हा धोका झणझणतोय, झोप नाही.
बाईनं फोन लाव, सांग हाय झालाय आता.
लावला मी फोन, ते बोललो मी लोटेत आहे म्हणून.
बस दादा
फोन लावून सांग अण्णा आला तर.
त्या खुरके खुरके
अबे खुर्ची कुठचे खुर्ची कुठे पण फडका घेतात बरेच वाटे ठेवलेली आहे.
ही झाला ही पाहिजे होता चाकू. नाकन होय, नकन होय,
तोंड आल्यावर लगेच तोंड पुसायचा. काय हो होतो खुट.
बाळा, आले थोडंसं.
नकन नाही झोप.
हा पाटणं पुढे जायला.
थांब थांबा थांबा, चाकू बापा चाकून काढतात.
आमची काय एकच बाल्टी होत नाही,
ए
सारखी आहे चालू
थांब
अरे ते तिला मार, तिला मार, ती बघ खाल्ला.
असतो.
वार खाल्ला बघ.
मग तिचा तिथे पुढे जा.
ते हा पेंडा घे, ये इथे पुशी. हा
ये पुजा दादू, दादू बाहेर का थांबस वाड्यात?
हे
पुशी लवकर ना ते इथे हे होय.
मेला.
तिला पेंडा घाल तिच्या पुढे.
थांब थांब थांब, वायसा झाला वायसा झाला.
ज्याला मी घरा पण नाही लावणार.
थांबा थांबा थांबा.
अंडील पाडायस दादू पलवाय नाही आणाय
तर तिच्या पुढे पेंड्या घाल आणि काढता पेंड्या.
अरे दा चाकू तरी आणायचा.
अरे मला पण नव्हता माहिती, मी गाय चराय सोडलेली.
अरे पण लक्ष नसतात गायची.
हे पेंड काढ.
काय करतोयस?
अरे हातात
नक काढायचे असतात,
बरोबर. ठीक आहे बा.
दोन वाजता झाले.
काय आहे?
त्याला पलवाय पाडाय
नक नाहीत माझे.
हा, थांब. आणि पाणी हा दादाला पाडावा आता. बरं, बरं. पाय भरायला
माझं वासराला आवडतात. दादू ह्याच्या अजून एक उद्या व्हिडिओ.
लक्ष्मी
जरी पहिलंच असणार हं.
लक्ष्मी होते ना, लक्ष्मी ती कुठे गेली?
वारा ना.
हा उलटा काय पडतोय? थांब.
बराच वेळ झाला तिला.
हम्म हे येऊन भार आणि थोडीशी आतमध्ये आपली ती राहिलेली तशी बसून राहिली ना.
तर
झालं
बसून राहिली ना म्हणून पाय आत होत.
गुदमारली तो सर गुदमारला तो
हो.
असा येडे होता करतात
काय काकी?
अरे बा मला माहित नको, विचार मम्मीला.
राहिला
मी आधी आतमध्ये घाबरता मी.
अरे वासरू बाजूला घेऊ शकली असतीस ना.
अरे तरी पण बाळाला पाठवली मी. मी घरात गेला त्याला पहिले आधी फोन लावायला. तेव्हा आमचं वासरू तेव्हा बाहेर पण नव्हता पडला.
नव्हता आला.
तेव्हा मी आता असा एवढा असा आला होता ना, तेव्हाच मी फोन लावायला गेली लगेच त्यांना.
मग दादू तुला सांगायचं अण्णा होता, बाकी लोक असतात. हा
हा, तू तेव्हा आली होतीस.
दुसरा आहे अजून दुसरा व्हायचा.
ना तशी आता ती चालते पुढे
हम्म ये
हा चाटू दे ते गाय इसरल.
विसरेल तर आणि आईला हा काय हा सापासारखा कसं जातो.
<laughs>
ये.
आता ते त्यानुसार काय ठीक जाता.
चला.
आता हा पुसून घे हा सगळा गलगडीपणा.
हा हा.
घाबरू नको, काय नाही होत त्याला. त्याला काय नसतं, त्यात चांगला असतो उलट.
असा बरा गिऱ्यासारखा माझ्या दारात उभा.
ये हा गरम पण चांगला असतो माहितीये काय, पाय पुसत नाही.
काकी काका कुठं आहे, कुठं बसलोय? नाही तर बासू स्पष्ट म्हणतो ना बा गाई इथे काका नाही.
खाली टाकू नको नाही तर खाली लकट
त्याला मी सांगितलं
असा
घुमेल भर.
खा- खाली खालीच लकटतो.
फक्त काकासनी जाऊन सांग गाई
खाली लकट.
तर कुठं बसलोय, तर कुठं आहेत काका?
गेली पप्पा नाही येत म्हणून.
घाण नाही तो.
खालीच लकटतो.
आपण त्याच्यात ना चाललेलो ना, कशात ना आलेला?
मग.
खाली लकटतोय उठ. जाऊ दे.
नको थांब, पे हे करा म्हणजे पेंड.
ए खाली पाय सरळ.